हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी करते मेथी मटर मलाई रेसिपी भाजी. त्याच्यासाठी लागणार साहित्य, आपण कढई ठेवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर करा. चला मग आपण व्हिडिओला तयार रेसिपी सुरू करूया. कढई गरम झालेली आहे आपली. थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि काजू पण थोडा रोस्ट करून घ्यायचा. तेल न घालताच भाजायचं याला. खूप लाल नाही करायचे, छान भाजून घ्यायचे. हे झालेले आता थोडे तीळ घालून घेते. तीळ लवकर होतात, त्याच्यामुळे तीळ उशिरा टाकलेले आहे मी. तीळ लवकर तडतड होतात. झालेले आहे, आता काढून घेते आहे. 4 मिरच्या भाजून घेते. 2 लसणाच्या कळ्या, 3-4, थोडा आल्याचा तुकडा. त्याला थोडं तेल घालायचं, थोडं होऊ द्यायचं. झालेलं आहे आपलं. आता थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. आपली कढई तापलेली आहे, तेल घालून घेतलेलं आहे. थोडं जिरं घालायचं. आणि एक छोटा कांदा घालून घ्यायचा, कट करून ठेवलेला आहे. 2 लसणाचे कळ्या घातलेल्या आहे चॉप करून. आपला कांदा ब्राऊन झालेला, थोडं हिंग घालून घ्यायचा, थोडं लाल तिखट घालायचं, धने पावडर, जिरे पावडर, थोडी हळद आणि टोमॅटो घ्यायचा. एक छोटा टोमॅटो घातलेला आहे. थोडं 2 चमच दही घालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी आणि मेथी घालून घ्यायची.
छान होऊ द्यायची मेथीला. आपली भाजी शिजत आलेली आहे. आपण मटर घालून घेऊया एक वाटी. त्याला पण छान होऊ द्यायचं मेथीमध्ये. छान त्याच्यामध्ये मटर होऊन जातात छान. मग आपल्याला ग्रेव्ही घालायची. आपण मिक्सरला वाटून घेतली ते ग्रेव्ही घालून घ्यायची. आणि थोडं पाणी घालायचं. आणि छान उकळी काढायची. एक उकळी काढून घ्यायची छान, म्हणजे आपली भाजी रेडी होईल. आपली भाजी झालेली आहे. मेथी मटर मलाई भाजी झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आपली भाजी रेडी सर्व करून घेतलेली आहे. मेथी मटर मलाई भाजी.